हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे सकाळचे अकरा. सगळी कामं माझे आवरलेले आहे. सुरुवात आपण मिनी व्लॉगची माझ्या तुळशीपासून केलेली आहे. सो दारात छान मस्तपैकी रांगोळी वगैरे काढून माझं झाडून पुसून आज सगळी कामं माझी पटापट आवरली होती. कारण झालं असं होतं की आज अधिराज बाबू खूपच लवकर उठला होता. तो सकाळी सहा साडेसहा वाजता तो उठून बसला होता. त्याच्यामुळे सगळ्यांचीच आज मॉर्निंग आमची खूपच लवकर झाली होती. त्याच्यामुळे आज कामं आमची पटापट आवरली होती. बघू शकता इथे फक्त आदिराज झोपलाय, त्याच्यामुळे साईडला तेवढा एवढं सगळं मला लावावं लागतं. कपड्यांच्या घड्यासुद्धा मी घातलेले नाही आहेत, आदिराज बाबूसाठी ठेवलेलं आहे त्याच्या सेफ्टीसाठी, बेडवरनं खाली येऊ नये म्हणून. आणि बाकीचं बघू शकता किचन वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. जस्ट त्यांना आत्ता चहा वगैरे करून दिला होता मी, सगळं आवरलेलं आहे. ही सकाळची देवपूजा आहे आमची, बघू शकता. काल तुम्हाला दाखवलेली जास्वंदीची फुलं. आणि इथे बघू शकता कपडे टाकलेली होती मशीनमध्ये.
हिंदी सक्ती भाषेच्या विरोधात आंदोलन केलं गेलं, शिवसेनेने केलं, सर्व मराठी भाषिकांनी केलं. आणि तो जो जी आर होता ह्या सरकारने काढलेला भाजप, त्याची होळी केली. मी सुद्धा स्वतः मराठी भाषा समितीने एक आंदोलन आयोजित केलं होतं. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पत्रकार संघाच्या समोर जी होळी झाली त्याच्यात मीही सहभागी होतो. माझ्यासोबत असंख्य शिवसैनिक सुद्धा होते.
ए अधिराज, ढिशिक ढिशिक, देव देव. मुलांना जाम केळी आवडतात, मस्त केळी आवडतात त्याला. ते केळीला बघून बघू शकता किती खुश झालेला आहे. त्याला कधी मला केळी खायला देईन झालेला आहे. त्याच्यासाठी आज मी देशी केळी घेतले होते. वातावरण थंड आहे पण साधी केळी नाही घेतलेली, देशी केळी घेतलेली आहेत. बघू शकता केळीना बघून लय खुश झाला तो, त्याला भरपूर केळी आवडतात. ए दे रे, दे मला, दे मला, दे, असं चाललंय त्याचं, मला दे आधी तू. चला आदर्श बाबाला केळी खायला देऊया.
खोकला बिकला येईल रे. खोकला येईल लिंबूला. गप्प बाबल्या ए. खोकला बिकला येईल मर्दा.
कौला डबा आणलेस तू? बाबा, कौला डबा आणलाय
आणलंय.
मला दे.
आणलं.
हा द्या, तो पण दे.
ते घे, हातात पकडायला होती त्याला. हा. धर की बा, धर की हो. अजून तुला कोण नको म्हणाले, त्याला येतंय. तू हो बघू. बाबूला मोजायला लावणार आहे मी. मोजता येते ना एक ते दहा पर्यंत? हा हो तिकडं काय नाही येत.
घे घे ते.
हो की इथं धर धर ग. तू मोजी, तू हे हो राहिलेलं म्हणे. हो बघू. ए पिलू, श्रीषा, म्हणे हो की.
एक दोन येते आम्हाला फक्त एक.
येतंय ना एक दोन ना, मग हे मोजूया आपण.
एक एक जा, एक दोन एक.